इराण इस्रायलच्या संघर्षात इराणच्या कडवट प्रतिकाराची जगात चर्चा होते. इस्रायल हा मध्य पूर्व आशियातील एक प्रगत आणि लष्करी सामर्थ्यवान देश मानला जातो. इतर शेजारी अरब देशांच्या मानानं आकारानं लहान असूनही या देशानं अनेकदा आपलं लष्करी सामर्थ्य सिद्ध केलंय. अशा इस्रायलला सध्या इराण प्रचंड झुंजवतोय. इराणनं इस्रायलवर आतापर्यंत अनेक मिसाईल्स टाकले. त्यांच्या मिसाईल्सनी इस्रायलची प्रसिद्ध आयर्न डोम एअर डिफेन्स सिस्टीमही भेदली आहे. आता इराणनं त्यांचं आणखी एक अस्त्र बाहेर काढलंय आणि ते म्हणजे सेजिल मिसाईल. या मिसाईलचा युद्धात पहिल्यांदाच वापर करण्यात आलाय. हे मिसाईल वापरून इराणनं इस्रायलला एक कडक लष्करी संदेश पाठवल्याचं बोललं जात आहे. काय आहे हा संदेश? इराणच्या सेजिलची वैशिष्ट्य काय आहेत? पाहूया एक रिपोर्ट.
इराणचा इस्रायलवर मिसाईल हल्ला. इराणच्या सेजिलनं उडवली इस्रायलची झोप. सेजिल डागून इराणनं दिला मोठा संदेश. एकोणीस जूनला इराणच्या इस्लामिक रेव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सनं इस्रायलवर पुन्हा मिसाईल हल्ला केला. त्यात त्यांनी सेजिल हे त्यांचं नवं बॅलिस्टिक मिसाईल वापरलं. मध्यम पल्ल्याचे सेजिल मिसाईल पहिल्यांदाच युद्धात वापरलं गेलं. इराणनं या मिसाईल हल्ल्यात इस्रायलच्या लष्करी तळांना लक्ष्य केल्याचा दावा केलाय. सेजिलनं इस्रायली लष्करी तळ उद्ध्वस्त केले असाही इराणचा दावा आहे. मात्र इस्रायलनं हे मिसाईल हवेतच निकामी केले. निकामी केल्यानं मिसाईलचे तुकडे इतरत्र पडून थोडंफार नुकसान झालं असा प्रतिदावा इस्रायलनं केलाय. इराणनं ऑपरेशन ट्रू प्रॉमिस थ्री अंतर्गत या मिसाईलनं हल्ले केल्याचं सांगितलंय. इराणी बनावटीच्या सेजिलचा वापर युद्धात प्रथमच करण्यात आलाय. सेजिल हे इराणचं घन इंधन आधारित मध्यम पल्ल्याचं बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. या क्षेपणास्त्राच्या वापरामुळे इराणची मारा करण्याची क्षमता वाढली आहे. क्षेपणास्त्राचा वापर इस्रायलमधील इतर संभाव्य लक्ष्यांविरुद्ध केला जाऊ शकतो. इराणच्या जुन्या शहाब मिसाईलचं हे आधुनिक रूप आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात याच्या निर्मितीला सुरुवात झाली. तेरा नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये यशस्वी चाचणी झाली. दोन हजार चौदामध्ये इराणी सैन्यात दाखल करण्यात आलं. घन इंधनावर आधारित असल्यानं लॉन्च करण्यासाठी कमी वेळ लागतो. वाहनावरूनही हे मिसाईल डागता येऊ शकतं. त्यामुळे त्याचं स्थान बदलणं किंवा लपवणं शक्य आहे. सेजिल मिसाईल हे पूर्णपणे इराणी बनावटीचं आहे. याची काही खास वैशिष्ट्ये मानली जातात. मध्यम पल्ल्याचं बॅलिस्टिक मिसाईल आहे. दोन भागांमध्ये हे बनवण्यात आलंय. यातील स्फोटकाचा भाग वेगळा होऊ शकतो. मुख्यतः ऊर्ध्वाकार स्थितीत डागता येतं. ठराविक आंशिक स्थितीतही डागता येऊ शकतं. या क्षेपणास्त्राची मारक क्षमता दोन हजार ते दोन हजार पाचशे किलोमीटरपर्यंत आहे. ते सातशे ते हजार किलोपर्यंतचं वजन वाहून नेऊ शकतं. तर या मिसाईलचं वजन आहे तेवीस हजार सहाशे तेवीस किलो. स्फोटकाच्या भागाचं वजन आहे पाचशे ते सातशे किलो. लांबी आहे अठरा मीटर. याचा वेग आहे ताशी सतरा हजार किलोमीटर. इनर्शियल आणि जी पी एस प्रणालीवर हे आधारित आहे. रडारला चकवा देणारं कोटिंग त्यावर करण्यात आलंय. आण्विक शस्त्र वाहून नेण्याचीही क्षमता असल्याचा दावा केला जातो.
मात्र इराणनं हा दावा फेटाळलाय. हे केवळ पारंपरिक स्फोटकं वाहून नेतं असं इराणचं म्हणणं आहे. इराणनं एकोणीस जूनला ऑपरेशन ट्रू प्रॉमिस तीन अंतर्गत सुमारे तीन ते चार सेजिल मिसाईलनं इस्रायली सैन्यतळांवर हल्ले केले. इराणच्या सोरोका रुग्णालयावर याच मिसाईलनं हल्ला केल्याचा दावा इराणनं केलाय. हे मिसाईल इस्रायलची आयर्न डोमही भेदू शकते असाही इराणचा दावा आहे. मात्र इस्रायलच्या एरो दोन आणि एरो तीन या मिसाईल रोधक प्रणालीनं या सेजिलना रोखल्याचा इस्रायलचा दावा आहे. दरम्यान तेल अवीवसह दक्षिण इस्रायलमध्ये इराणी हल्ल्यामुळे मोठं नुकसान झालंय. इराणच्या क्षेपणास्त्रांच्या हल्ल्यात मोठी आग लागली. बियरशेवा शहरात मायक्रोसॉफ्ट ऑफिसला आग लागली, तर तेल अवीवमध्येही मोठं नुकसान झालंय. एकोणनव्वद नागरिक जखमी झाल्याची माहिती इस्रायलनं दिली आहे. मात्र सेजिलमुळे मोठं नुकसान झालंय हे इस्रायल मान्य करायला तयार नाही. इस्रायली दावा काहीही असो, इराणनं मात्र तीन ते चार सेजिल डागून आपल्या लष्करी सामर्थ्याचं दर्शन घडवलंय असं मानलं जात आहे. मात्र इराणनं मोठे हल्ले टाळून युद्ध अधिक भडकणार नाही याची काळजी घेतली आहे असंही बोललं जात आहे. मात्र जसं काही इराणी अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे इराणकडे काही छुपी अस्त्र आहेत आणि वेळ पडल्यास ती इराण बाहेरही काढेल, हा इशाराही इराणनं खरा करून दाखवला. त्यामुळे इस्रायलसाठी हा इराणी पेपर तसा सोपा नाही असं दिसतंय. Bureau report, N D T V Marathi.